सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चार वर्षांनी मुंबईच्या समर आर्ट फेस्टिवलमध्ये भरपूर गर्दी होती. खुशीच्या चित्राचं प्रदर्शन मोठ्या गॅलरीत लावलेलं. तिची प्रसिद्धी आता झपाट्यानं वाढली होती, पण अजूनही तिच्या डोळ्यात रंगांच्या छटामागं एक हळूवार पोशाखालेलं रिकामपण दडपून बसलेलं. सगळे तिच्या चित्रांमधील गुंतागुंतीच्या रंगभावना कौतुकाने पाहतात, पण केवळ तिलाच माहीत त्या कॅनव्हासवर कुणी गायब होतं. त्या दिवशी तिचं गुड मॉर्निंग हे नवीन चित्र सर्वांच्या कौतुकाचा विषय होतं. इतक्यात गर्दीत एक गंभीर पण जरा ओळखीचं हास्य पाहून तिचं लक्ष अडकतं. तो यशच. चार वर्षांनी पूर्णपणे बदललेला, जाड फ्रेमचा चष्मा, दाढी वाढलेली, पण डोळ्यात किंचित ओल यशावत. खुशी आता मोठी आर्टिस्ट आणि यश बंगलोरमध्ये मोठा प्रोजेक्ट हँडल करणारा सॉफ्टवेअर इंजिनियर. दोघांसाठी ही भेट अचानक, अनपेक्षित आणि भावनिक. यश तिच्याजवळ येतो, थोडा संकोचितपणे म्हणतो, तू अजूनही अशीच रंगांची जादू करतेस आणि मी अजून तितकाच हरवलेला. खुशी हसते, पण डोळ्यात दाटलेले क्षण लपवू शकत नाही. रंग बदलतात यश, पण काही स्मृती मात्र पक्क्या राहतात. फेस्टिवलला एकत्र फिरताना दोघांच्या नात्यात हळूहळू पुन्हा सहजतेने संवाद सुरू होतो. कधी हळूवार आठवणी, कधी जुन्या चेष्टांचे, कधी नाकारलेल्या स्वप्नांची भारी गोड चर्चा. सलग तासभर चर्चा होते. आर्ट आणि कोडिंग, जुन्या चुका, नातं तुटण्यामागची पोकळी, औटघटकी नवीन नाती आणि एकाचं दुसऱ्याला दिलेला गोंधळ. हसता हसता यश हलक्या स्वरात म्हणतो, त्यावेळी जेव्हा मी तुझ्यापासून दूर गेलो, माझाही रंग हरवला. ऑफिस, पॉवर, नवे प्रोजेक्ट, सगळ्या यशाच्या झगमगीत रात्रीमध्ये मी स्वतःला कुठे हरवलं कळलंच नाही. खुशीच्या डोळ्यात दाटलेली काळजी स्पष्ट दिसते. माझ्या प्रत्येक चित्राच्या मागे तुझी एक छटा नेहमी राहिलेली यश. ही रिकामी जागा मात्र त्रास देते, पण स्वीकारली. मी मोठी झाले, पण अधुरीही. त्याच संध्याकाळी फेस्टिवलच्या शेवटच्या दिवशी समुद्रकाठच्या गॅलरीभोवती दिवे लागलेले आहेत. मऊ वारा, हलकी गाणी आणि क्षणाक्षणाला पावसाचा गंध. शेजारीच डोंगराच्या पायथ्याकडे एक जुन्या चर्चचं आवर, जिथं थोडं शांत, थोडं एकाकी. यश हळूच तिचा हात हातात घेतो. त्या स्पर्शात सर्व जुनं नवं, हरवलेलं सापडलेलं मिसळून जातं. खुशी, तो म्हणतो, माझ्या गडद दिवसात तुझ्या रंगांनी दिलेले उजेड अजून टिकून आहेत. तुला परत गमवायचं नाही. हे नातं जे अपूर्ण ठेवलं ते पूर्ण करू दे. खुशीचं हसू फुलतं, डोळ्यातून थेंब ओघळतो.
यावेळेस नात्यातून पळण्याची घाई नाही. तू आणि मी आता एकमेकांना समजून घेत जाऊया. तो हलक्या हातानं तिचे केस मागे सरतो. तिच्या कपाळावर अलगद हात ठेवतो. तुला परत घेऊन जगायचंय, प्रत्येक क्षण नवीन रंगाने, नव्या स्वप्नाने. दोघं मिठ्ठ काळोखात शांत समुद्राच्या लाटासमोर एकमेकांच्या मिठीत हरवतात. यानंतर दोघेही संवाद, विश्वास आणि मैत्रीच्या नव्या छटासह आपल्या नात्याला नवीन परिभाषा देऊन जगायला तयार होतात. पुनर्मिलनानंतर खुशी आणि यशने त्यांच्या आयुष्याला नवी दिशा देण्याचा निर्णय घेतला. प्रेमाची पुन्हा लागलेली ज्योत आता अधिक प्रगल्भ, समजूतदार होती. मात्र हा मार्ग अजूनही सोपा नव्हता. यश घरी गेला आणि आई वडिलांसमोर खंबीरपणे खुशीबद्दल सांगितलं. घरात प्रथम हलका गोंधळ, संकोच झाला. यशच्या आईने विचारलं, ती मुलगी कलाकार आहे, आपल्याला स्थिरता हवी होती. यश प्रेमानं, प्रगल्भपणे उत्तर देतो, आई, तिच्या रंगांनी माझ्या आयुष्याला अर्थ मिळतो. मी इंजिनियर आहे, पण जगणं फक्त नोकरी आणि तनखा नाही. खुशीचं स्वप्न, तिची जाणीव माझं आयुष्य सुंदर करते. खुशीच्या घरातही सुरुवातीला संभ्रम, आईचा संकोच, वडिलांचं मौन, पण आता ती अनुभवानं घडलेली, स्वतःला कला यशाने सिद्ध केलेली होती. तिनेही ठामपणे सांगितलं, हे नातं पुन्हा जपायचंय तर मी तडजोड करणार नाही. माझं स्वप्न आणि प्रेम दोन्ही सांभाळू शकते. थोड्याच दिवसात दोन्ही घरच्यांनी बैठकांच्या, चर्चांचा आणि सल्लामसलतींना गर्दीत यश खुशीचा आत्मविश्वास हळूहळू दोन्ही कुटुंबांना पडतो. आई वडील प्रेमाची भाषा शिकतात. खुशीच्या चित्राचं कौतुक करत तिच्या गॅलरी प्रदर्शनाला उपस्थित राहतात आणि यशच्या आईने तिला कधी नव्हे एवढं लोणचं, पुरणपोळीच्या डब्यात प्रेम दिलं. समारंभ साधा, पण मैत्री, प्रेम आणि स्वप्नांनी भरलेला. मित्रमैत्रिणी, कुटुंबीय आणि कलावंत मंडळी सर्वच यश खुशीच्या नव्या संसाराच्या साक्षीदार होते. लग्नानंतर दोघांनी मुंबईत छोटंसं घर घेतलं. खुशीच्या कॅनव्हासचा कोपरा, यशचं वर्किंग डेस्क आणि दिवाणखान्यात रंगीत दिव्यांचा झगा. कामाच्या व्यापात केव्हा चित्र प्रदर्शन, केव्हा ऑफिस प्रेझेंटेशन, केव्हा आठवड्याचं फिल्म शो. त्यांचं नातं म्हणजे दोन व्यक्तिमत्वाच्या स्वप्नांचा गुंफलेला गंध. रात्रभर डोक्यावर झुळझुळणारे दिवे, बाल्कनीतला चहा, सकाळच्या पावसात दोघांनी हातात हात घालून टिपलेलं पाणी. आता प्रेम मजेशीर ओळखीपासून विश्वासाच्या सह्यापर्यंत पोहोचलेलं.
एकदा यश ऑफिसमधून दमून आला. खुशीने त्याच्यासाठी खास वाफाळती कॉफी आणि त्याच्या आवडतीचं मोझार्टचे सु सूर लावले. यश तिच्याकडे पाहून म्हणतो, "खुशी, आयुष्याला इतके सुंदर रंग एकत्र कधीच नाही अनुभवले." खुशी हसून प्रतिसाद देते, "तुला आठवतं, मी म्हणाले होते, काही नात्यांचे रंग पहिल्या क्षणापासूनच तुमच्या कॅनव्हासवर उमटतात." त्या दिवशी रात्री समुद्रकिनारी दोघं चालत होते. यश म्हणतो, "माझ्या श्रमाचा अर्थ तुझ्या एका हास्यात, तुझ्या रंगाचा आशय माझ्या प्रत्येक स्वप्नात आहे." खुशी त्याचा हात घट्ट पकडून म्हणाली, "आता प्रत्येक दिवशी मी नवीन रंग शोधणार आणि तो रंग तुझ्यामुळे आणखीन खुलवला जाईल." आकाशात फटाके फुटते, लाटावर चंद्रांची छटा फिरते आणि त्या दोघांच्या हसण्यातून त्यांच्या प्रेमकथेचा नवा पण खरा सुंदर, आयुष्यभर टिकणारा रंग जन्म घेतो. लग्नानंतर यश आणि खुशी दोघेही त्यांच्या करिअरमध्ये नवे टप्पे गाठतात. यश आता एक मोठी टीम लीड करत असतो. त्याचं प्र अनेक प्रोजेक्ट देशाबाहेर पोहोचतात. त्याचा आत्मविश्वास, संयम आणि आनंद आता घराच्या आणि ऑफिसच्या भिंतीत एकत्र गुंफला आहे. खुशीनं स्वतःची आर्ट गॅलरी लॉन्च केली. तिची चित्र देश विदेशात विकली जाऊ लागली. तिने नव्या युवा कलाकारांना प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. अनेक मुलींना आत्मनिर्भर व्हायला प्रेरणादायी ठरली. कधी कधी ऑफिसमधले तणाव, कधी कला क्षेत्रातल्या अपयशाचं दुःख, पण दोघंही आता संवादाने, मैत्रीने आणि विश्वासाने त्या प्रत्येक संकटावर मात करतात. काही वर्षात त्यांच्या संसारात एका गोड मुलीचा जन्म होतो, रंग. तिच्या डोळ्यात दोघांचे रंग आहेत असे सगळे म्हणतात. यश मुलीला विज्ञान, गणित आणि तंत्रज्ञानाची गोडी आणली. खुशी मुलीला रंग, कथा, साहसी पुस्तके, प्रेम करणारे जग दिलं. रविवारच्या सकाळी चित्राच्या रंगछटा, वडिलांच्या कोडिंग प्रिंट आउट्स, आईच्या कॅनव्हासवर पाय रंगवणारी मुलगी. कधी यश ऑफिसमध्ये वृद्धी मिळवतो, खुशीची चित्र युरोप गॅलरीत पोहोचतात. पण त्यांच्या बाल्कनीचे काचेचे दरवाजे अजूनही त्या मुलीच्या हास्यानं आणि डोंगरावरच्या भरारीनं स्वप्नांनी उजळतात. यश आणि खुशी दोघंही त्यांच्या व्यवसायाबरोबर समाजासाठी काम करायला सुरुवात करतात. खुशीनं पुण्यात मुलींसाठी मोफत आर्ट वर्कशॉप सुरू केलं. यशने ग्रामीण भागातील तंत्रशिक्षण प्रकल्पात स्वयंसेवक म्हणून काम केलं. दर काही वर्षांनी ते तिघं आणि पुढे अजून एक बाळ यशोदा नवीन राज्य, देश किंवा एखाद्या ट्रेकिंग मोहिमेवर जातात.
प्रत्येक प्रवासात गोष्टी, चित्र आणि गोड आठवणी साठतात. ते अनुभव त्यांच्या आठवणींच्या वहीत आणि घराच्या भिंतीवर सुंदर चित्र बनून राहतात. कालांतराने मुलं मोठी होतात, दोघांचं करिअर नव्या उंचीवर पोहोचलेलं आणि संसारात नवा कल गोंजारलेला जातो. एकत्र वाचन, आर्ट एक्झिबिशन, ऑफिसच्या खुर्चीतून ऑनलाईन मीटिंग्स किंवा कधी उन्हाळ्याच्या उन्हाळ्यात समुद्राकाठी घरटे बांधणं. जग जिंकलं पाय म्हणजेच आयुष्यातला प्रत्येक रंग एकमेकांच्या हातात ठेवणं, असं हे दोघं स्वतःची नवीन गोष्ट नवीन पिढीला सांगतात. प्रत्येक दिवशी एक कप चहा, बाल्कनीतला सूर्यास्त आणि दोघांच्या जगण्यात उसळी मारणारा रंग, हेच त्यांचं खऱ्या अर्थाने परिपूर्ण, प्रेमळ आणि प्रेरणादायी जीवन. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.